नमस्कार मंडळी मंडळी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टर वीस हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादित चाळीस हजार रुपयाचं अनुदान वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती कृषी विभाग, त्यानंतर राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून रितसर अशा नोंदण्या केलेल्या होत्या, ई पीक पाहणी केल्या होत्या, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही अनुदानाची रक्कम वाटप केली जाईल यापूर्वी सुद्धा स्पष्ट झालं होतं. आणि ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीच्या माहिती देण्यात आल्या होत्या, म्हणजे काही ठिकाणी बांधकाम झालेलं असेल, पडीत जमीन असेल आणि काही ठिकाणची जे काही गायरान जमीन असेल त्या जमिनीच्या सुद्धा नोंदण्या दाखवल्या होत्या, अशा शेतकऱ्यांना यामध्ये नापात्र केलेले आहे. आणि जवळपास पंचेचाळीस शेत पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम सुद्धा जमा करण्यात आलेली आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जात आहेत, त्याचबरोबर जे काही निधी असेल तो नेमका किती होता, पहिल्या टप्प्यात किती निधी वाटप केला जाणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जात आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. या साईडला काळा किंवा पांढरा सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान होते, काही भागात सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, पराठी असेल इत्यादी पिकाचा आपण पीक विमा घेतो. तशाच पद्धतीने जे काही भाग असतील त्या भागात सुद्धा धान उत्पादक शेती केली जाते आणि धान उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी सुद्धा केली जाते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी झाल्या होत्या. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल प्रति हेक्टर वीस हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादेत चाळीस हजार रुपयाचं अनुदान हे वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा दिली होती. अठराशे कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता आणि यामध्ये पहिल्या टप्प्यात जवळपास नऊशे कोटीचा निधी वाटप केला जाणार आहे अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आली होती. आणि अखेर त्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्यात आली होती आणि अखेर ती शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम ही वाटप केली जात आहे. पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत अनुदानाची रक्कम वाटप केली गेलेली आहे. त्यामध्ये गोंदिया जिल्ह्यात सुद्धा हे पैसे वाटप केले जात केले जात आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि जे काही इतर जिल्हे असेल, गडचिरोली असेल, त्यानंतर गुजरात असेल आणि जे जे काही भागात धान उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदण्या केल्या जातात किंवा नोंदणी केली जाते किंवा त्या ठिकाणी जे काही उत्पन्न असेल ते धान उत्पादक घेतलं जाते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत जर विचार करायचा झाला तर यामध्ये पहिल्या टप्प्यात नऊशे कोटीचा निधी वाटप केला जात आहे आणि जे काही धान उत्पादक शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जे काही शेतकरी पात्र होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत. आणि जे काही उर्वरित शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा येत्या काही दिवसात हे पैसे जमा केले जातील, म्हणजे आठ दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील आणि काही दिवसात हे पैशाचं वाटप केले जाईल अशा पद्धतीची माहिती जे काही विभाग असेल त्या विभागाच्या माध्यमातून दिलेले आणि शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. विशेषतः गोंदिया जिल्ह्यात हे पैसे वाटप झालेले पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत वाटप झालेले आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील जवळपास एक लाख त्रेपन्न हजार शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा हे पैसे वाटप केले जाणार आहेत, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्या जिल्ह्यात हे पैसे वाटप झाले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, नसतील झाले तरी सुद्धा कमेंटमध्ये सांगा. त्याच्या संदर्भात सुद्धा एक नवीन अपडेट किंवा व्हिडिओ घे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून केला जाणार आहे. जय शिवराय.